नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन मोठे निर्णय मंजूर, आले नवीन अपडेट समोर, दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस. तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. सर चला पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करा. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शासन निर्णय क्रमांक एक चे स्पष्टीकरण प्रथम पाहूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीकरता पाच हजार रुपये अनुदेय करण्याने अनुदेय करण्याची सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत बावीस चार दोन हजार बावीस रोजी निर्गमित निर्णयानुसार करण्यात आली आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यापैकी ज्यांचे वय चाळीस पन्नास वर्षादरम्यान आहे अशा कर्मचाऱ्यांना दोन वर्षातून एका वेळी तरी, ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे वय हे एकावन्न पेक्षा अधिक आहेत अशा ना प्रतिवर्षी वैद्यकीय तपासणी मेडिकल चेकअप साठी पाच हजार रुपये अनुदेय करण्यात आले आहे. याशिवाय सदर तपासणीसाठी एक दिवसाची सुट्टी ही कर्तव्य काळ म्हणून ओळखण्यात येणार आहेत असे नमूद करण्यात आले. सदर निर्णयामध्ये चाळीस वर्षे व त्यावरील वयोमर्यादा असलेल्या श्रेणी व गटातील कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना चाचण्याची तपशील नमूद करण्यात आल्या आहेत. सदर वैद्यकीय परिपूर्तीसाठी ही रक्कम कार्यालयातून अनुदेय करण्यात येईल. याबाबत आपल्या कार्यालयाच्या प्रमुखास संबंधित वैद्यकीय बिले सादर करावी लागणार आहे. सदरच्या मागणी व शासकीय रुग्णालयामध्ये उपलब्ध नसल्यास शासनाने नमूद केलेल्या खाजगी दवाखान्यामध्ये किंवा रुग्णालयामध्ये देखील वैद्यकीय चाचण्या घेऊ शकतात. या संदर्भातील महत्त्वपूर्ण शासन निर्णय येथे निळ्या रेषेने दिसतो आहे. हा शासन निर्णय आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे, तर तेथून आपण LINK घेऊ शकता आणि पीडीएफ घेऊ शकता. शासन निर्णय क्रमांक दोन अतिशय महत्त्वाचा. राज्यातील शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजनेचा लाभ देण्याबाबत शिक्षण उपसंचालक नाशिक नाशिक यांच्या मार्फत सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित केले. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले की शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस नुसार राज्यातील मान्यता प्राप्त असणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर पदांना सुधारित अशाश्वत अशाश्वत प्रगती योजनेचे लाभ पुढील प्रमाणे आहेत. येथे चार कॉलम दिले आहे. कॉलम नंबर पहिला पदनाम, कॉलम नंबर मूळ वेतन श्रेणी, कॉलम नंबर पहिला बारा वर्षानंतर मिळणार लाभ, चोवीस चौथा कॉलम चोवीस वर्षानंतर मिळणारा लाभ. शिपाई या पदासाठी एस एक, S three, S four, Naik S three, S four, S five, कनिष्ठ लिपिक S six, S eight, S आठ तेरा, वरिष्ठ लिपिक एस एट, एस तेरा, एस चौदा, प्रयोगशाळा परिचर S six, S seven, S eight, प्रयोगशाळा सहाय्यक S seven, S eight, S nine, पूर्ण ग्रंथपाल अपदवीधर S eight, S nine, S ten, पूर्णवेळ पदवीधर ग्रंथपाल S ten, S eleven, S twelve. हे सदरचे परिपत्रक शासनाने चौदा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच लेखाधिकारी शिक्षक विभाग नाशिक, जळगाव, धुळे याकरिता प्रति करण्यात आले आहे आणि सदरचा शासन निर्णय इथे पेस्ट करून दिला आहे. हा शासन निर्णय पाहू शकता आणि याप्रमाणे योग्य कार्यवाही करू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.